नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय आत्ता माझ्याबरोबर आहेत प्रसिद्ध दिग्दर्शक परेश मोकाशी. परेशजी, तुमचं खूप खूप स्वागत तारांगणमध्ये आणि सर्वप्रथम मी तुमचं अभिनंदन करतो. आत्ता आम्ही पी व्ही आर जुहूमध्ये, म्हणजे तिथंच आहोत आत्ता आपण, आणि तुमच्या नवीन कोऱ्या सिनेमाचा ट्रेलर बघितला, मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी, जो नवीन वर्षात येतोय. अतिशय सुंदर झाला आहे, हिलारियस झाला आहे आणि तुमची जी प्रतिमा आहे, काहीतरी वेगळं देणं, काहीतरी भन्नाट देणं, ते तुम्ही यात साध्य केलेलं आहे असं आम्हाला ट्रेलर पाहून वाटतंय. काय सांगाल या चित्रपटामध्ये? एकदम वेगळा स- चित्रपट वाटतोय. ॲक्च्युली ह्याचं नाटक येऊन गेलेलं आहे, पण मला खात्री आहे तुम्ही नाटकापासून काहीतरी भन्नाट सिनेमात दाखवलेलं असणार.
आता हे बघा, तुम्ही हे जे शब्द वापरताय भन्नाट, वेगळं वगैरे, तर ते आता आपल्या आपल्या ठीक आहे, ते प्रेक्षकांना वाटलं पाहिजे, तर त्याची धडपड चालू आहे आणि ते एकदा प्रेक्षकांना वाटलं की मग जिंकली असं म्हणायला हरकत नाही.
हां. हम्म, हम्म, बरोबर.
कारण जेव्हा मी नाटक केलं होतं ना, दोन हजार एकची गोष्ट आहे, तर ज्या प्रकारे ते सगळं नाटक तयार झालं होतं, मी आमच्या त्या तरुण निर्मात्यांना सांगितलं होतं की चार किंवा पाच प्रयोग हा, कारण अशा प्रकारचा विनोद, अशा प्रकारची विचित्र कथा पाहायची सवय नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म,
ते म्हणले नाही नाही, पण करायचं आहे आपल्याला.
हम्म,
आणि म्हणून मग संतोष आणि अभिजितने ते नाटक निर्माण केलं आणि ते नाटक चक्क यशस्वीच झालं. मग त्या धक्क्यातून मी अजूनही सावरलेलो नाही आहे.
बर. पण अ, हे नेहमीच चॅलेंज असतं, नाटक टू सिनेमा हे जे माध्यमांतर असतं हे तेवढं सोपं नाहीये आणि हे एक तर तुमचं नाटक गाजलेलं नाटक आहे, त्यामुळे ह्याला आपण हात घालावा ही नेमकी प्रक्रिया कधीपासून तुमच्या मनात सुरू होती आणि ते एक्झिक्यूट कशी केली आहे?
जेव्हा ही सगळी माझी नटमंडळी आहेत, मित्रमंडळी आसपास, तर ती सतत आग्रह करत होतो की चला आपण परत एकदा करूया मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी नाटक.
बर. हम्म. बर. हम्म.
तर म्हणलं की आता आज आठ आणि दहा प्रमुख पात्र असलेलं नाटक करणं हे जरा गडबडीचं झालेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तारखा बिरखा सगळ्याच म्हणजे ते त्याचं गणितच वेगळं आहे.
बरोबर. हम्म.
तर म्हटलं की मी कदाचित त्याचा चित्रपट करायचा विचार करू शकतो.
हम्म. बर.
मग सगळ्यांच्या डोक्यावर वीज कोसळली की अरे ही पण एक कल्पना बरी आहे.
बर. हम्म.
आणि असं करून मी माझ्यावर संकट ओढवून घेतलं. पण मग ते म्हणले की चला आता बघूया काय करतोस. आणि मग हळूहळू विचार सुरू झाला. दरम्यान मग इतर एक दोन चित्रपट झाले, पण तो विचार चालू होता.
हम्म. हम्म.
कारण शेवटी नाटक झालेलं होतं, पण त्याचा चित्रपट कसा करायचा हा स्वतंत्र विचार सुचायला लागतो.
बर. हम्म. हम्म. हम्म.
केवळ चला आता ते केवळ प्रसंग असे लोकेशनवर डिव्हाइड करून स्क्रीन प्ले तयार नाही होत, तर मुळातच चित्रपटाची धाटणी म्हणून स्वतंत्रपणे ती सुचायला लागते.
हम्म.
तर तशी ती अखेर एक दिवस सुचली.
हम्म. हम्म.
नाच गं घुमा तयार झाल्यानंतरची गोष्ट आहे.
हम्म.
आणि मग मी हळूहळू लिहायला सुरुवात केली. आणि आता
बरोबर. आणि ह्याचं तुमच्या चित्रपटाचं कास्टिंग हा खरं तर खूप इंटरेस्टिंग विषय असतो. खूप वेगवेगळ्या गेटअप्समध्ये तुम्ही कलाकारांना दाखवता आणि ह्याचाही संच आपण बघतोय आत्ता मागं. सगळेच कलाकार स्टँड आउट होत आहेत, पण सर्वात कन्व्हिन्स करणं अवघड होतं ते प्रशांत दामलेंना दोन कारणांसाठी. एकतर त्यांना सिनेमात अजून तेवढ्या ताकदीची भूमिका अलीकडच्या काळात कोणी दिली नव्हती आणि त्यांच्या तारखा. पण आम्ही असं ऐकून आहे तुम्ही काहीतरी भयंकर इमोशनल त्यांना काहीतरी केलं आणि ते त्यांना पर्यायच राहिला नाही तुम्हाला हो म्हणण्याशिवाय. काय केलं नेमकं तुम्ही?
अहो, काय आहे, पहिल्यांदा मधुगंधा कुलकर्णी त्यांनी धडका मारायला सुरुवात केली आणि त्या किल्ल्याचा एक बुरुज ढासळला होता.
हा. बरोबर, ओके.
आता मग पूर्णपणे किल्ला काबीज करायचा असेल तर मग आता मला जाण्याची गरज होती.
सर करायला. हा.
तर त्याप्रमाणे मी गेलो, व्यवस्थित तालीम बिलीम केली, काय बोलायचं वगैरे, आणि त्यांना सांगितलं की प्रशांत सर, तुम्ही आजपर्यंत नाट्यकलेला खूप तुमच्या आयुष्यातला वेळ देऊन झालेला आहे, चित्रपट कलेला मात्र तुम्ही असं का वागवता, तेवढा तुम्ही वेळ देत नाही.
बर. हम्म. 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 हम्म.
तेव्हा आपली रंगभूमी आहे, विष्णुदास भाव्यांनी सुरू केलेली, तर त्याची तुम्ही खूप मनापासून सेवा करता. तर तसेच दादासाहेब फाळके ह्या मराठी माणसांनी सुरू केलेली आपली भारतीय चित्रपट उद्योग आहे, तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला थोडा वेळ देण्या दिला पाहिजे. आणि हे वाक्य ऐकल्यानंतर ते खरोखरच सद्गदित झाले. ते म्हणले की बरोबर आहे तुझं, माझी चूक झाली, मी करतो तुझ्या.
अशा पद्धतीने ते इन झाले.
अशा पद्धतीने आम्ही त्यांच्या काळजाला हात घालून त्यांना पदरात पाडून घेतला.
बरोबर. आणि तुम्ही एक असे दिग्दर्शक आहात की प्रत्येक कलाकारा म्हणजे अख्ख्या टीम कडूनच अगदी मेहनत करून तयारी करता मग सेटवर जाता. या चित्रपटासाठी तुम्ही एका नाटकासारखी तालीम केलीत, भरपूर कष्ट घेतलेत. हे तुम्ही अगदी ठरवलेलंच असतं जेलिंग होण्यासाठी कलाकारांचं?
प्रश्नच नाही. आणि केवळ ह्या चित्रपटाची गोष्ट नाही आहे, आधीचे सगळ्याच चित्रपटांच्या बाबतीत पहिल्यांदा तालीम झालेली आहे, वाचनं झालेली आहे, एकूण शरीर भाषा कशी असायला पाहिजे, एकूण चित्रपटाची धाटणी काय असेल, एकूण शॉट टेकिंग आणि सीन्स मी कसे शूट
हम्म. हम्म.
करू पाहतो आहे, ह्या सगळ्याची कलाकारांना मी कल्पना देतो.
बर.
त्या दृष्टीने तालमी होतात. म्हणजे कसं ते त्यांच्यासुद्धा डोक्यात ते सगळं गणित तयार व्हायला लागतं की अच्छा, साधारण असा वेग आहे, अशा पद्धतीने हालचाली आहेत, माझं पात्र असं असं आहे, माझी भाषा अशी अशी आहे.
हम्म. हम्म.
आणि ह्या एक एक गोष्टी त्यांच्या मनामध्ये उकलायला लागल्या की मग त्यांनाही प्रत्यक्ष काय चित्रीकरणाच्या वेळेला फार मग वेळ लागत नाही आणि पटकन गोष्टी सुचायला लागतात.
बरोबर. बर. पण हिटलरच्या भूमिकेत प्रशांत दामलेच फर्स्ट चॉईस होते तुमचे?
हो हो, प्रश्नच नाही.
बर. मग त्यांचाच का विचार आला मनात?
ती थोडीशी गंमतशीर गोष्ट आहे.
हम्म.
ती म्हणजे की आम्ही असं असा पात्रयोजनेचा विचार करत होतो, ह्या भूमिकेसाठी हा हा त्या भूमिकेसाठी ती वगैरे, हे सगळं चाललेलं होतं. तर अजून हिटलर गोबेल्सचा विचार झालेला नव्हता आणि मध्येच काहीतरी काय चित्रपटात एक निवेदनाचं सुद्धा एक व्हॉइस ओव्हर ते सुद्धा पात्र आहे, त्याच्यासाठी कोण घेऊया, तर कोणी मग पटकन मी म्हटलं प्रशांत दामलेंना घेऊया का निवेदक म्हणून.
बर.
हा तो जो आवाज तुम्ही ऐकलात, माझा जो आवाज आहे तो.
बर. हो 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 हो.
तर हां चालेल चालेल, चांगली आयडिया आहे, चांगली आहे, पण अरे त्यांच्या तारखा बिरखा हे सगळं, पण निवेदन करतील ना, निवेदनाला किती वेळ लागणार आहे वगैरे. मग म्हटलं की एक मिनिट, निवेदन का, त्यांनाच हिटलर म्हणून विचारूया. असं ते एक एक पायरी <laughs> पुढे घेत गेलो आम्ही मनामध्ये.
चढत गेलात तुम्ही.
आणि म्हणलं की अरे बापरे, ह्या खूप मोठ्या संकटात आपण स्वतःला लोटत आहोत की नुसतं रोजचं वर्तमानपत्र जरी तुम्ही उलगडलं तरी तुम्हाला त्याचं उत्तर मिळतं का?
बरोबर.
त्यांची शेकडो प्रयोग लागलेले असतात, चार चार नाटकं सुरू असतात, त्या सगळ्यातून हा माणूस कसा काय वेळ देऊ शकणार आहे?
बरोबर.
आणि मग त्या किल्ल्याला सर करण्यासाठी कशी सै सेना पाठवायची त्यांच्यावर, त्याची आखणी सुरू झाली.
हम्म. आणि नाटकाचा सिनेमा ज्यावेळी तुम्ही करत असता त्यावेळी सर्वात महत्त्वाची गोष्ट असते की नाटक हे रंगमंचावरचं असतं, सिनेमा हा आणखी मोठा कॅनव्हास होतो. तर हा कॅनव्हास मोठा करताना तुम्ही दृश्य म्हणजे जे आउटडोअर आहे, कुठं कुठं तुम्ही शूट केलंय, काय काय आणलेलं आहेत, आउटडोअर एलिमेंट्स काय आहेत या सिनेमातले?
नाही, आता कसं आहे की केवळ आउटडोअर घटक वाढवले म्हणजेच त्याचा चित्रपट झाला असं नसतं.
असंही नाहीये.
एकूणच संयुक्तिक आहे का ते, ते त्या प्रसंगाची मागणी आहे का तशी, तर ह्याचा सारासार विचार करून काही निर्णय घेतले होते आणि काही निर्णय अगदी स्वाभाविकपणे होत गेले.
हम्म. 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 बर.
की आता बोंबिलवाडी गाव म्हटल्यावर कुठलं तरी गाव आलं आणि बोंबिलवाडी हे अगदी नाटकात सुद्धा कोकणातलं एक छोटंसं गाव असंच कल्पिलं होतं.
बरोबर. हम्म.
मग कोकणातल्या गावांचा शोध सुरू झाला. मग नाटक कुठे होईल, गावकरी नाटक कुठे करतात, तर मंदिरातच करतात. मोठी दशावतारांची आणि सगळी लोककलांची आपली सगळी मोठी परंपरा आहे. तेव्हा मग अशा पद्धतीने विचार करत करत कोकणामध्ये कुडाळजवळ तेरसे बांबर्डे नावाचं गाव आहे, तर तिकडच्या ग्रामस्थांनी आम्हाला खूप सहकार्य केलं.
बर. बर.
त्यांचं एक प्राचीन मंदिर आहे रामेश्वराचं, तर ते आमच्यासाठी खुलं केलं आणि अत्यंत असं छान त्या प्रसन्न गावामध्ये वातावरणात आमचं हे झालं, चित्रीकरण झालं.
बर. हम्म. बर.
बाकी मग हिटलरचं ऑफिस किंवा चर्चिलचं ऑफिस ही जी काही स्थळं होती ती अर्थातच आमच्या संतोष सरांनी इथे मुंबईतच सेट उभारून तयार केली.
बर.
आणि
आणि यावेळी म्हणजे फक्त तुम्ही एकट्याने सिनेमा लिहिलात का मधुगंधाजी बरोबर आहेत?
नाही, मी हे बघा ना, लेखक दिग्दर्शक परेश मोकाशी, दुसरं कोणी नाही बघा.
ओके. बर, मग असं यावेळी का बदल आहे हा?
यावेळेला मी एकटा आहे. नाही, कारण मुळात नाटक मीच लिहिलेलं होतं, मीच बसवलेलं होतं, तर स्वाभाविकपणे मीच पूर्ण शंभर टक्के त्याचं लेखन करावं अशीच योजना होती पहिल्यापासून.
ओके, त्यामुळं बर. हम्म. बरोबर. आणि आता आम्हाला ट्रेलर लॉन्चला तुमचा खूप वेगळा ह्युमर दिसला मधुगंधाजीबद्दल जे काही तुम्ही बोलला, पण आम्ही असं ऐकू नाही की त्या खूप छान पद्धतीने सगळी ही शूटिंगची आखणी रचना करतात.
हो हो
तुम्ही काय सांगाल त्यांच्याबद्दल, त्यांच्या नियोजनाबद्दल?
हो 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 एकतर तिचे महत्त्वाचा गुण म्हणजे धडाडी.
हम्म.
तर ज्या धडाडीने ती गोष्टींना भिडते तर त्याच्यामुळे पन्नास टक्के लढाई तिने तिथे जिंकलेली असते.
हम्म. बर.
आणि मग अत्यंत शिस्तशीर आणि तिच्या अंमलाखाली काम सुरू झालं की मग तिने नेमून दिलेली कामं तो तो जो कोण प्रमुख असेल त्या त्या विभागाचा तो व्यवस्थित करतोय की नाही वगैरे असं तिचं काटेकोरपणे सगळं लक्ष असतं.
हम्म. हम्म. बर बर हम्म. ओके.
आणि यावेळेला तिच्याबरोबर आमचे भरत शितोळे मित्र, ते सुद्धा विवेक फिल्म्सचे, तर ते सुद्धा होते.
बर. हम्म. हम्म.
तेव्हा त्या दोघांनी मिळून खूप मस्तपैकी सगळं व्यवस्थापन केलं.
हम्म. बरोबर. त्या तुमच्यावरची अ, थोडी जबाबदारी हलकी होत असेल.
हो, पण प्रत्येक चित्रपटाला हा निर्मितीचा भाग तीच सांभाळत असल्यामुळे माझ्यावर निर्मितीची तशी काही प्रक्रियेची काही हे येत नाही.
आहेच ते. हम्म. बर. बरोबर. अगदी खूप छान परेशजी, मला वाटतं की फार महत्त्वाची फिल्म तुम्ही नवीन वर्षात आणताय, तर तुम्हाला तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आणि अशाच प्रकारच्या मनोरंजनाची मी भविष्यातही तुमच्याकडून तशीच अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.
धन्यवाद.